आणि आता पुढच्या बातम्यांकडे आपण वळतोय. पहिली बातमी आहे ती म्हणजे एसटी चालक आणि वाहकाच्या सतर्कतेनं एक चोरी उघड झाली आहे. गोळेगावामध्ये पोलिसांकडून पाच महिलांना अटक करण्यात आली आणि तब्बल अडीच लाखांची चोरी उघडकीस आली. चालत्या बसमध्ये या महिलांनी पैसे चोरले होते. बँक मॅनेजरचे तब्बल अडीच लाख रुपये चोरले होते. या पाच महिलांना ताब्यात घेण्यात आलंय. गोळेगावात पोलिसांकडून पाच महिलांना ताब्यात घेतलं गेलंय. Aurangabad मधली ही घटना आहे. चालक आणि वाहकांच्या सतर्कतेमुळे ही चोरी उघड झाली आहे. एसटी मध्ये या पाच बायका घुसल्या होत्या आणि चालक आणि वाहकाच्या सतर्कतेमुळे ही चोरी उघड झाली. पाच महिलांना गोळेगाव पोलिसांकडून अटक झाली आहे. तब्बल अडीच लाख रुपयांची चोरी या महिलांनी केली होती. चालत्या बसमध्ये एका बँक मॅनेजरचे तब्बल अडीच लाख रुपये या पाच बायकांनी चोरले होते. अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल झालाय आणि Aurangabad च्या गोळेगावामध्ये पोलिसांनी या महिलांना ताब्यात घेतलंय. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, हा कधीचा प्रकार, बस कुठपासून कुठपर्यंत चालली होती, दरम्यान कुठे हा प्रकार उघडकीस आला?
ही बस सोयगाव आगाराची होती. ही बस सिल्लोड येथे सिल्लोड येथून आपल्या सोयगावकडे जात होती. सोय त्या दरम्यान या बसमध्ये जे होते कदम म्हणून बँक व्यवस्थापक होते, जे बँकेतली पाच लाखाची जी रोकड आहे ती रोकड घेऊन ते जात असतानाच बसमध्ये ज्या ठिकाणाहून हे चढले होते त्या ठिकाणी त्यांचा पाठलाग करून या पाच महिला चढल्या होत्या. आणि ज्यावेळेस बस सुरू होती, चालत्या बसमध्ये त्या महिलांनी त्या बॅ बॅगमधील पाच लाख रुपये होते, त्यामधले अडीच लाख रुपये या महिलांनी काढले होते. गोळगाव येथील उडणगाव चौफुलीवर उतरून या महिलांनी पोबारा केला होता. मात्र बसच्या चालक व वाहकांना याबद्दल महिलाबद्दल महिलांच्या ज्या हालचाली होत्या त्याबद्दल संशय आला आणि त्यानंतर जेव्हा बँक व्यवस्थापकाने पाहिलं त्यामुळे अडीच लाख रुपये जे होते बॅगेतून गहाळ झालेले दिसले. त्यानंतर तातडीने महिलांचा पाठलाग करण्यात आला, पोलिसांची मदत घेण्यात आली आणि त्या महिलांना पकडण्यात आलं. त्या महिलांना पकडण्यात त्यांची जेव्हा झडती घेण्यात आली त्यानंतर त्यांच्याकडे जे अडीच लाख रुपये होते ते त्या मिळून आलेले होते, जे चोरी गेलेले होते. आणि एकंदरीत त्या महिलांनी जे अडीच लाख रुपये घेतले, बसचे चालक आणि वाहक यांच्या प्रसंगावधानाने हे अडीच लाख रुपये त्या बँक व्यवस्थापकाला परत मिळालेले.
जी सचिन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. चालत्या बसमध्ये ही चोरी करण्यात आली होती आणि पाच महिलांना या संदर्भात अटक देखील झाली आहे. इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत राहा मुद्दा महाराष्ट्राचा.